संजय काका यांनी तासगाव नगराध्यक्ष पदाची उमेदवारी 5 कोटीला विकली. महादेव पाटील. सांगलीच्या तासगाव येथील नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडू लागल्या असून काँग्रेसचे तासगाव तालुका अध्यक्ष महादेव पाटील यांनी माजी खासदार संजय काका पाटील यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. तासगाव येथील काँग्रेस भवनमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत पाटील बोलत होते. ते पुढे म्हणाले की संजय काका पाटील यांनी नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्याचा शब्द दिला होता, परंतु त्यांनी शेवटच्या क्षणी अर्थपूर्ण व्यवहार करून उमेदवारी नाकारली असून वरिष्ठ नेते तसेच कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढील निर्णय घेऊ असेही त्यांनी शेवटी सांगितले आहे. पाहूया काँग्रेसचे तासगाव तालुका अध्यक्ष महादेव पाटील काय म्हणाले ते. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर.
निवडणुकीपूर्वी गेल्या 5-6 महिन्यापासून, एक वर्षभरापासून संजय काकांनी सुनील जाधव त्यांचे भाजपचे तालुका अध्यक्ष होते, अविनाश काका माझे नगराध्यक्ष आहेत, या सगळ्यांच्या समोर आम्हाला शब्द दिलेला होता की तासगाव नगरपालिकेचे नगराध्यक्षपद तुम्ही लढायचं आहे ओपन पडल्यानंतर. आणि अशी कमिटमेंट त्यांनी आमच्या सगळ्यांच्या समोर केलेली होती विधानसभेपूर्वी. आणि असं असताना सगळे उमेदवार ठरवताना त्यांनी मला बरोबर घेतलं. सगळ्या राजकीय चर्चा करताना ते आम्ही दोघे एकत्रपणाने केल्या. जाणीवपूर्वक त्यांनी निवडणुकीच्या दिवशी, शेवटच्या दिवशी 2 वाजता माझ्या घरी येऊन मला 2, 2:15च्या दरम्यान उमेदवारी नाही म्हणून तर सांगितलं नाहीच, मला 10 मिनिटं वेळ द्या आणि आपण काय करता येते बघूया. आणि सातत्याने त्यांनी आर्थिकचे विषय चर्चा माझ्यासमोर केली की निवडणुकीला किती पैसे घालणार या अनुषंगानं त्यांनी माझ्यासंग बोलणं केलं. आणि तासगाव नगरपालिकेची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी माजी खासदार संजय पाटील यांनी 5 कोटी रुपयाला विकलेली आहे. कारण इतक्या वेळा ठरलेला असताना, इतक्या कार्यकर्त्यांसमोर ठरलेला असताना आणि जर त्यांना उमेदवारी द्यायची नव्हती तर किमान 4 दिवस अगोदर त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे होतं की तुमच्या उमेदवारीची मला अडचण होते. परंतु आतून काळा कुट्ट त्यांचं मन असल्यामुळं त्यांनी 2 वाजेपर्यंत माझी फसवणूक केली. विश्वासघातानं त्यांनी माझा विश्वासघात केला आणि लँड माफियाला, या शहरातली लँड माफियाना त्यांनी उमेदवारी देऊन त्यांनी पुढं काय करणार आहे ती त्याची त्यांनी चुणूक दाखवलेली आहे.
तुम्हाला पण काका काय नाना अशी काय ऑफर होती का?
कशी?
जसं 5 कोटीला विकली म्हणताय, त्याबद्दल तुम्हाला पण काय ऑफर दिली का?
नाही नाही, मला पर नाही, मला तिने वारंवार पैसे किती घालणार, पैसे किती घालणार हे विचारलेलं होतं. परंतु मी माझ्या परीनं आणि विश्वजित कदमानी त्यांना फोन करून सांगितलं होतं की महादेव पाटलांना नगराध्यक्षपदाचा जो काही खर्च असेल तो मी घालणार आहे असं विश्वजित कदमानी सांगितलं होतं. आणि मी काही पैसे जे रेग्युलर खर्च करणे शक्य आहे ते करणार आहे असं आम्ही सांगितलेलं होतं.
बरं, तुमचा आता नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदाचा उमेदवार नाही, काँग्रेस नेमका कुणाला पाठिंबा देणार, त्याबद्दल काही चर्चा झाल्या का तुमच्या?
नाही, आमचे आज संध्याकाळी काही लोकांच्या बरोबर चर्चा आहे. तालुक्यातील तिसरी आघाडी म्हणून जी माझ्याबरोबर ज्या लोकांनी काम केलं त्या तिसऱ्या आघाडीच्या नेत्यांच्या बरोबर चर्चा करून, काँग्रेसमधल्या आमच्या तालुक्यातल्या काही नेत्यांच्या बरोबर, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा करून कुणाला पाठिंबा द्यायचा त्याची चर्चा होणार आहे. आणि त्या पद्धतीनं उद्याच्या पर्यंत साधारण आम्ही हा निर्णय घेऊन परत पत्रकारांच्या समोर आम्ही आमचा पाठिंबा डिक्लेअर करणार आहे.
तरी पण काँग्रेसचा दिला आहे, त्याबद्दल तुम्हाला काही कल्पना होती का?
ते तो काय आम्ही दिलेला नाही, परस्पर तिने काय उद्योग केलं मला माहिती नाही.
तुम्हाला काही त्यातली कल्पना नाही.
नाही, त्याची काय माहिती नाही मला.
काँग्रेसच्या चिन्हावर लढतोय,
ॲक्च्युली तो उमेदवार काँग्रेसचं चिन्ह घेतलंय, पण कार्यकर्ता तो खासदार संजय पाटलांचा होता.
काँग्रेसचाच उमेदवार दिलेला आहे चिन्हावरती. नाही, कार्यकर्ता जरी असला तरी नाराज होऊन तो नंतर त्यांना रोहितदादांनी मध्यस्थी करून तिकीट मिळालेले त्यांना काँग्रेसमधून, हे
त्याला एबी फॉर्म
काय माहिती नाही मला, मला माहिती नाही.
कसं काय?
त्याला एबी फॉर्म दिला असणार ना काँग्रेसचा अधिकृत उमेदवार
दिला असलं पण
हा अधिकृतच
म्हणून.
माझ्याकडून नाही दिलेला.
आहे.
मग आमदार गटातून वगैरे गेला का एबी फॉर्म मग?
काय काय सांगता येत नाही, मला माहिती नाही.
कारण आमच्या माहितीप्रमाणे तुमच्याच वरिष्ठ नेत्यांचे आमदाराबरोबर चर्चा चालू होती निवडणुकीबाबत.
असेल
पण आता हे जे काही समीकरण चालू आहे राजकारणाचं, जे दोन दिग्गज नेते आहेत त्यांच्या दोघांच्या सहमतीने काही निर्णय होतात असं चर्चा चालू आहे, हे कितपत खरं आहे?
त्याबद्दल आता मला नाही सांगता येणार.
नाही, तुम्ही संगती होताच ना काकांच्या, आतापर्यंत खांद्याला खांदा लावून तुम्ही कार्य केलेलं आहे.
नाही असलो तर त्यांच्या दोघांच्या काय चर्चा झाल्या असल्या तर त्यात मी कसं असणार?
नाही, काही गोष्टीचे थोडीशी.
काय गोष्ट नाही, असं वेग बोलण्यात काय अर्थ आहे?